तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे शेतकरी Adi या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला सांगणार, आपण रात्री जेव्हा पाणी भरायला जातो ना शेतकरी भावांनो आपल्या वावरामध्ये, तर आपल्या वावरामध्ये आता सध्या रानडुकरे, वाघ, बिबट्या अशी चर्चा खूप चालू आहे. आणि आपल्या इकडे पण बिबट्या असा म्हणजे काही शक्यतो येत नाही, पण कारण की रानडुकरे ज्यादा आहे शेतकरी भावांना आपल्या इकडे, म्हणून आपण काय केलं आहे शेतकरी भावांनो, आपल्या सेफ्टीसाठी तुम्ही बघू शकतात, ही आपली बोरटी जाळी शेतकरी भावांनो. या बोरटी जाळीला आपण काय केलं शेतकरी भावांनो, इथून असं हिचे जे काटे ते काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या हाताला ते काटे जे आहे ते टोचणार नाही शेतकरी भावांनो. आणि ते काय करतं, आपलं जे सायकलीचं टूप आहे शेतकरी भावांनो, त्याला असं इथे बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथे काटे जे आहे ते टोचणार नाही. आणि शेतकरी भावांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाघ असू, बिबट्या असू किंवा सिंह असू, रानडुकरे असू, या बोरटी जाळीला बघून ते शक्यतो येत नाही शेतकरी भावांनो. कारण की बोरटी जाळीमध्ये इतकी पॉवर शेतकरी भावांनो, याचे इतके बारीक बारीक काटे जे वाघ असू, सिंह असू, रानडुकरे असू, यांना शक्य करून वाघ असू, सिंह असू, रानडुकरे असू शेतकरी भावांनो, ते शक्यता करून बोरटीच्या जाळीपायी कधीच येत नाही शेतकरी भावांनो. जर का तुम्हाला हा जुगाड आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.